छगन भुजबळ शंभर टक्के दंगल घडवणारच. धनगरांनी वाद चिघळू नये. शेवटी निर्णय तुमचा आहे. त्यांचे वाघ आहेत, आमचे पण कुणीतरी असतीलच ना. महाराष्ट्रात रस्त्यावर उतरून दंगल घडवून आणण्याचा छगन भुजबळ जबाबदार असणार, असं मनोज जरांगे पाटील म्हणाले. आम्हाला धक्का लागतोय, त्यांना काय धक्का लागतोय? आमचं आम्ही घेणार. आम्ही ओबीसीतील आरक्षण घेणार. राज्य सरकारमध्ये ओबीसी नेत्यांवर दबाव आहे, तेच आंदोलन करायला लावतात. सत्ताधारी म्हणून आम्ही येणार, हे सर्व मॅनेज आहे. आमच्या आरक्षणात ते आहेत. त्यांना धक्का लागतोय की नाही हे आम्हाला माहिती नाही. आमच्या ओबीसी नोंदी आहेत, हक्काच्या नोंदी आहेत. अर्ध्या तासापूर्वी पुरावे मिळाले आहेत. लाखो नोंदी सरकारने दाबून ठेवल्या आहेत. ब्रिटिशकालीन जनगणनेत मराठा कुणबी दाखवतायत. अठराशे एकाहत्तर मधील पुरावे आहेत, तेही घेत नाहीत, असं मनोज जरांगे पाटील म्हणाले. छगन भुजबळाला स्वतःची लेकरं कळतात तशी मग दुसऱ्याची लेकरं कळायला पाहिजेत. धनगर मराठ्यांमध्ये भांडणं लावतायत, हे छगन भुजबळने कमी केलं पाहिजे, असं मनोज जरांगे पाटील म्हणाले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.